मित्रांनो नमस्कार, जय भीम, जय शिवराय. काल सांगितल्याप्रमाणे रात्री जे काही आपण सायंकाळी लाईव्ह घेतले त्यामध्ये समूह शाळा या संदर्भामध्ये सतत 2 दिवसापासून शिक्षण आयुक्तांची मीटिंग सुरू आहे. यावर आपण सांगितल्याप्रमाणे त्याची प्रतिक्रिया जी आहे आज लोकमत या वर्तमानपत्रामध्ये स्वतः शिक्षण आयुक्तांनी असा खुलासा केलाय की कुठलीही जिल्हा परिषदेची शाळा आम्ही बंद करणार नाही आणि संबंधित शिक्षण उपसंचालक जे काही अमरावतीचे उपसंचालक अधिकारी वर्ग होते त्यांच्याकडून ती चूक झालेली आहे आणि ती दुरुस्त केली, असा कुठलाही आम्ही शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मुळामध्ये मित्रांनो या समस्येच्या खोलावर गेल्याच्या नंतर जसं कालही सांगितलं आणि पुन्हा एकदा सांगतोय, बऱ्याच मुलांना ते पेपरमधली कात्रण बघून असं वाटतंय की आता हा निर्णय रद्द झालाय. तर तुमच्या मनामध्ये जर अशी शंका येत असतील तर मित्रांनो तुम्ही चुकताय, कारण हे कलम कसाई लोक आहेत, हा शब्दछल आहे. जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर त्याच्यामध्ये जे काही परिपत्र आहे डीवायडीचं ते वाचलं तर त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की समूह शाळा त्या ठिकाणी करण्यात यावी. गरज भासली तर, गरज भासली तर म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी समूह शाळा करणार आहेत. समूह शाळा करणार म्हणजे इतर शाळेचं काय, सगळ्या शाळा एकत्र करणार आणि एक शाळा त्या ठिकाणी मोठी करणार, बाकी शाळेंचं काय? पर्यायाने याचा अर्थ असा होतो तो ती शाळा बंदच करणार. त्यामुळे या कलम कसाईंना या गोष्टी चांगल्या अवगत आहेत, कशा पद्धतीनं शब्द छल करायचा आणि दिशाभूल करायची. त्यामुळं जोपर्यंत 21 सप्टेंबर 2023 पूर्व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांचं परिपत्र जे की समूह शाळा करण्याच्या संदर्भामध्ये सगळ्या आस्थापनाला, खाजगी जिल्हा परिषदच्या सगळ्या आस्थापनाला, खाजगी नाही डीवायडीला ते परिपत्र दिलं होतं. परिपत्र दिल्याच्या नंतर तसे प्रस्ताव मागितलेले होते, तसे प्रस्ताव बरेच सादर सुद्धा करण्यात आलेले आहेत. ते परिपत्र रद्द करावं लागेल तेव्हा याचा अर्थ आम्ही असं समजू, किंवा मग 7 ऑक्टोबरला जो काही शासन निर्णय आला त्याच्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे, तो शासन निर्णय रद्द करावा लागेल किंवा समूह शाळा करण्याच्या संदर्भातला आलेला निर्णय पूर्णपणे जोपर्यंत रद्द केल्याचं परिपत्र शुद्धीपत्र येणार नाही तोपर्यंत हा लढा संपलेला नाही. गाफील राहू नका मित्रांनो, हे शब्दछल आहेत. आपण ठीक आहे, आपल्या आंदोलनाची, आपण करत असलेल्या निवेदन मोहिमेची, आपण करत असलेल्या पाठपुराव्याची या ठिकाणी दखल घेतली जाते शासनाकडनं, याचा आपण एक स्वीकार करूया. आपण सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे, त्यामुळं याचं सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून अजून जोमाने कामाला लागूया. आणि ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये काल झालं, आता उरलेल्या जिल्हा परिषदमध्ये डीवायडीला मोठ्या संख्येनं जाऊन ते निवेदन आपण जारी केलं द्यावे, जास्तीत जास्त मंत्री महोदय आमदारांना द्यावेत. आज सकाळीच माझा अरुण लाड जे की विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांचं सकाळी बोलणं झाले, कॉल आला मला. ते लवकरच या संदर्भामध्ये शिक्षण मंत्री महोदय यांची भेट घेणार आहेत. सविस्तर त्यांनी परिपत्र त्यांच्या लेटर हेडवर सुद्धा पत्र देणार आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही जोरदार निवेदनं आमदारांना द्या, तरच कुठंतरी हा निर्णय मार्गी लागू शकतो. या शब्दछलमध्ये तुम्ही पडू नका, कारण हे सनदी अधिकारी आहेत. कोणी कुठे कसं फसवायचं हे यांना चांगल्यानं माहिती असते आणि आपण एवढे गाफील नाहीये की त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये आपण फसले जाऊ. त्यामुळे हा निर्णय जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून हा संदेश द्यायचा होता मला. आणि जसंही ते पेपरमध्ये बातमी बघितली तसंही मी तात्काळ शिक्षण आयुक्त आणि उपसंचालक यांच्याशी संवाद केलेला आहे. नक्कीच त्यांच्याकडे शब्द नव्हते त्या संदर्भामध्ये, अनुत्तीर्ण होते. त्यामुळं हा निर्णय जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील, एवढंच सांगतोय. या मोहिमेमध्ये, या लढ्यामध्ये तुम्ही ताकदीनं सोबत आहात आणि असेच सोबत राहूया, लढू आणि जिंकू. तुर्तास थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कोणीही गाफील राहू नका, एवढाच संदेश द्यायचा आहे. थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.